मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यातील म्हणजे ऑगस्ट 2025 पर्यंत झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईचे वितरण सुरू झालेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये असे प्रश्न आहेत की काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले, काहींच्या खात्यात अद्याप पैसे जमा झाले नाहीत. त्याचबरोबर भरपाई मिळवण्यासाठी KYC करावी लागणार आहे का, किंवा मग फार्मर ID जर नसेल तर ही भरपाई मिळेल का? भरपाई कोरडवाहू क्षेत्रासाठी 18,500 रुपये जाहीर केले आहे, पण आम्हाला जी भरपाई मिळाली आहे ती फारच कमी मिळाली आहे. याबाबतच्या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई किंवा आपण मदत म्हणू शकतो ही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर संबंधित शेतकऱ्याच्या फार्मर ID वरील शेतजमिनीचं जे क्षेत्र आहे त्यानुसार देण्यात येणार आहे. यासाठी KYC करण्याची गरज नाही, कारण KYCची अट शिथिल केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. ज्यांनी अजूनपर्यंत फार्मर ID काढला नसेल त्या शेतकऱ्यांनी शक्य होईल तितक्या लवकरात लवकर आपला फार्मर ID काढून घ्यावा, कारण की विविध शासकीय योजनांचा लाभ तसेच अनुदान यासारख्या योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID आपल्याला कंपल्सरी लागतोच. याबाबत आपण वेळोवेळी चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई जमा झाली आहे परंतु ती कमी आहे, कारण पहिल्या टप्प्यातील ऑगस्ट पर्यंतचे जे नुकसान होतं त्यासाठी राज्य सरकारने 2215 कोटी रुपये वितरित करणे सुरू केले आहे, ज्यामध्ये झालेल्या नुकसानीच्या प्रमाणात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 10,000 रुपये वाढीव नुकसान भरपाई देण्याची माहिती दिली आहे, ज्यामुळे आता कोरडवाहू क्षेत्रासाठी 18,500, जे की पहिले 8,500 होतं, तर ते 10,000 रुपये वाढ केल्यामुळे आता ते 18,500 आहे. बागायती क्षेत्रासाठी 27,000 रुपये तर बहुवार्षिक पिकांसाठी 32,500 रुपये देण्यात येणार आहेत आणि ही मदत शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच देण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. दुसऱ्या टप्प्यातील सप्टेंबर 2025 मध्ये जे नुकसान झालं होतं त्याचे अहवाल राज्य सरकारने तातडीने जिल्हा प्रशासनाकडून मागवले आहेत. यामध्ये ज्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे म्हणजेच ज्या महसूल मंडळाचे 100% नुकसान झाले असेल त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट ही नुकसान भरपाई मदत मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली आहे पण ती कमी आहे त्यांनाही हे जे वाढीव 10,000 रुपये देण्याची घोषणा केली आहे ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. उदाहरणाच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. उदाहरणार्थ समजा एखाद्या शेतकऱ्याला 6-7 हजार रुपये खात्यामध्ये जमा झालेत आणि आता भरपाई हेक्टरी 18,500 जाहीर केली आहे. मग ही जी उर्वरित 11.5-12 हजार रुपये आहेत, ते त्यांना त्यांच्या संबंधित महसूल मंडळाचा जो आता अहवाल पाठवण्यात येणार आहे, त्यानुसार त्यांना ही उर्वरित रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यांना मदत मिळाली असेल, ज्यांना मदत अद्याप मिळाली नाही, ज्यांना मिळाली पण कमी आहे, अशा कोणत्याच शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं काहीही कारण नाही. नुकसान भरपाईविषयी भविष्यातील अपडेटसाठी, जसं की कोणत्या महसूल मंडळाचे किती टक्के नुकसान झाल्याचा अहवाल पाठवलेला आहे, भरपाई निधी वितरित करण्यासाठी संबंधित शासन निर्णय यासारख्या विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.